तिला तेल नसायचं कधी कधी 2-3 दिवस घरीच बंद असायची. म्हणून मग म्हणलं आपण इलेक्ट्रिकल सायकल करूया.
10वीचा पेपर होता आणि ही खेळत बसला. मग एक दिवस मी भडाकली, म्हणले ही तुझा खेळ खेळायचा आता वय आहे. मग कायम काय नाही काहीतरी आलं इथं की ते स्क्रूड्रायव्हर, वायरी आणि काहीतरी नट बोल्ट ती खोलत जोडत असतो.
नमस्कार, मी चेतन सावंत. स्पेशल गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्पेशल गोष्टच्या माध्यमातून आम्ही आपणासमोर वेगवेगळे हटके आणि इंटरेस्टिंग स्टोरीज घेऊन येत असतो. मागं आपण स्पेशल गोष्टच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातीलच देवराष्ट्रे या गावच्या दत्तात्रय लोहार यांच्या जुगाड जिप्सीचा जो एक अनोखा प्रयोग केला होता त्यांनी, तर तो आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो होतो. आणि त्या व्हिडिओत मी म्हटलं होतं की खरं टॅलेंट भारतामध्ये हे ग्रामीण भागात लपलेलं आहे, तर त्याचीच प्रचिती पुन्हा एकदा आलेली आहे. आणि सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील वांगी या गावात आज आपण आलेलो आहोत. आणि वांगी गावातील माझ्या बाजूला हा एक अगदी 14 वर्षाचा मुलगा आहे. 10वीची परीक्षा नुकतीच दिली त्याने. त्याचं नाव आहे सुशांत दत्तात्रय मेटकरी. तर तुम्ही इथे सायकल बघू शकताय, म्हणजे इंधनाची किंमत, पेट्रोल असेल, डिझेल असेल किंवा इतर जे तत्सम इंधन आहे, ह्यांच्या किमती या गगनाला भिडलेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी एक पर्याय म्हणून आता इलेक्ट्रिकल व्हेकल सगळे येत आहे. इलेक्ट्रिकल कार असेल, इलेक्ट्रिकल बाईक असेल, इलेक्ट्रिकल सायकल देखील पुढे येऊ पाहत आहेत. सुशांत, काय सांगशील या सायकलबद्दल? म्हणजे ही तुला सुचलं कसं की म्हणजे अशी इलेक्ट्रिकल सायकल बनवावी म्हणून?
मला आता हे तेलाचाही फारच हे वाढत वाढत चाललं होतं, मग म्हणलं आपण इलेक्ट्रिकल सायकल करूया म्हणून केली.
घरात बाईक आहे?
आहे की. तिला तेल नसायचं कधी कधी 2-3 दिवस घरीच बंद असायची.
बर.
म्हणून मग म्हणलं आपण इलेक्ट्रिकल सायकल करूया.
तर त्याला एक पर्याय म्हणून इलेक्ट्रिकल सायकल बनवावं असं सुचलं. हे साधारण कधी सुचलं तुला?
मला तसं एक वर्ष चालतं, पण घरचे काय पैसे देत नव्हते.
हां.
हळूहळू त्यांच्याकडं पैसे घेत घेत पैसे जमा केले आणि मग परत घेतलं मी.
आणि पैसे तुम्हाला मागायचे का पैसे?
हां.
म्हणजे तुम्हाला माहित होतं का ह्याच्यासाठी पैसे मागतोय ते?
हो, तो 2-3 दिवस असा हटूनच बसला होता, मला पाहिजेच म्हणून.
हां. हम्म.
मग म्हणलं आता देऊया. मग म्हणलं आता काय आता इलाज नाही. मग जेवायचं नाही, खायचं नाही, गप्पच राहायचा, बोलायचा नाही कोणासंग.
हम्म, हम्म, हम्म.
मग म्हणलं आता देऊन टाकावं, म्हणून दिलं.
बर, म्हणजे काय काय घेतलं, म्हणजे घरच्यांकडून पैसे घेऊन काय काय घेतलं?
पहिल्यांदा जाऊन किट ऑर्डर केलं, त्याला पेमेंट केलं त्या व्यक्तीला जाऊन.
हम्म.
आणि ते 2-4 दिवसात किट आल्यानंतर ना त्या बॅटऱ्या घेतल्या जाऊन दुकानात.
हम्म.
किट म्हणजे नेमकं काय काय किटमध्ये घेतलं?
त्या किटमध्ये त्या ह्याच्याबरोबर ते हे आले.
हे काय आहे?
हेडलाईट आहे, बॅटरी इंडिकेटर आहे, ऑन ऑफ हे.
हे लाईट आहे, बॅटरी इंडिकेटर. हां, अजून?
ऑटो किट ब्रेक लिव्हर आहे.
बर, तो पाठीमागचा ना हा पुढचा.
इथं हॉर्न आहे.
बर, आणि त्यानंतर मग ह्या बॅटरी आहेत, दोन बॅटरी आहेत. आणि हे
त्याच्यामध्ये वायरिंग आणि कंट्रोलर आहे त्याचं.
वायरिंग आणि कंट्रोलर आहे. मग हे करायला किती दिवस गेले साधारणतः तुझं हे सगळं साहित्य मागवल्यानंतर?
ते आणल्या आणल्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी करायला लागलो.
हां.
करून झाल्यानंतर काय त्याला वेल्डिंग वेल्डिंग आली, दुसऱ्या दिवशी पूर्ण केलं सगळं.
हां.
मग परत म्हणलं आता आपली परीक्षा आल्या म्हणून जरा थांबूया म्हणलं.
त्या जरा खराब.
हं.
म्हणून परीक्षा संपल्यानंतर मग आता मग ह्या बघ जरा करूयाच म्हणलं आता याला नीट.
हां हां.
तेव्हापासून बंद होते, मग आता 2-3 दिवस त्याला केलीच मग सगळी.
मग लगेच सुरू झाले. 2-3 दिवस तुझं ह्या सगळ्या, मग सुरुवातीला काय अडचणी आल्या म्हणजे केल्यानंतर, म्हणजे व्यवस्थित चालत होती का काय हे होत होतं?
अगोदर चालत होते पण तिला चार्ज करायला चार्जर नव्हता.
बर.
ते काल परवा दिवशी चार्जर आणलाय नवीन ते.
अच्छा, काल परवा चार्जर आणलाय काय?
मग त्याला चार्ज करून आता चालवायला लागलो.
मग किती वेळ जातो, चार्जिंग किती लागते ह्याला?
चार्जिंग काय 2 तासात फुल होते.
हॅलो.
2 तास. 2 तास चार्जिंग करावं लागतं. आणि 2 तास चार्जिंग केल्यानंतर मग किती वेळ चालते?
3 दिवस चालते.
3 दिवस चालते. बर, आणि ह्याला हे किती आहे म्हणजे स्पीड किती, कसं?
स्पीड 25 ते 20च्या स्पीडने जाते.
20 ते 25च्या स्पीडने जाते गाडी. बर, आणि चार्जिंग मग ते कसं मागवलं चार्जिंग?
चार्जर काय गावात आणलं जाऊन.
होय का? कसला चार्जर लागतो त्याला?
आपलं पंप चार्जिंग करायचं
पंप चार्जिंग.
सॉकेट आहे तिथं खाली. खाली केबल चार्ज करायचं.
होय, ते पंपाचा चार्जर आहे.
हे चार्जर आहे त्याचा. हां, ते पंपाचं सॉकेट आहे खाली त्याचं आणि प्लगमध्ये डायरेक्ट लावलं.
बर. हम्म. किती वेळ चार्ज करावी लागते गाडी?
फक्त 2 तास.
2 तास चार्ज करावं लागतं. आणि 2 तासाच्या चार्जिंगवरती किती वेळ चालते गाडी?
ते 3 दिवस आता माझ्या मनाने 3 दिवस मी आता गावात जाते तर.
होय का?
तशी त्या किट घेतल्या त्यांनी सांगितलं 100 किलोमीटर जाते. अजून मी काय गेलो नाही.
होय का?
50 किलोमीटर तर गेले आज.
हां हां हां. मग ही सुचलं कसं काय तुला, म्हणजे असं असं करता येईल तसं, म्हणजे हे कसं प्रयोग कसा करत गेला तू?
नाही, मी काय असं ऑनलाईनवर बघितलं एक दिवस, ते इलेक्ट्रिकल सायकल ते बघितले.
हम्म. हम्म हम्म.
मग ती तर लय महाग होती, 22-24 हजारची होत्या.
म्हणजे ही किती रुपयात सायकल झाली ही तयार सगळी?
हे 6,500 मध्ये.
6,500 मध्ये तयार झाली. म्हणजे अजून काय काय करणार आहे तू ह्याच्यामध्ये नवीन इन्व्हेन्शन काय गाडीत अजून काय करायचं राहिले असं तुला वाटतंय?
अजून काय तर ते इंडिकेटर फक्त आणले ना, त्याचं काम झालं.
हम्म.
ते त्याची वायरा काल जोडलं होतं, ते काढून ठेवलं आज.
हम्म. होय का?
सुशांतची ही जी इलेक्ट्रिकल सायकल आहे ह्याचा फेरफटका आत्ताच मी मारलाय आणि खरं तर खूप चांगला अनुभव आला मला आणि खूप स्मूथली आणि खूप चांगल्या पद्धतीने ही सायकल चालते. मला अजून एक नवीन गोष्ट कळाली की त्याच्या त्या पॅन्डलमध्ये सेन्सर देखील आहे. सुशांत, एक मिनटं ये इकडे. तर ह्या पॅन्डलचं सेन्सर कसं काम करतं?
हा जो सेन्सर आहे ना, इथं सेन्सर आहे, त्याला मॅग्नेट आहे.
हां, बरं, एक मिनिट. हां, ह्या सेन्सरला काय?
हां, हे मॅग्नेट आहेत.
हां, बरं. मग त्यानंतर?
तुम्ही स्टँड लावतो, दाखवतो कसं वर्क करतंय.
हां.
बघा, आपण पॅन्डल मारत तसं चाक पण फिरते, मोटर पण घुमवली त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि स्मूथ पॅन्डल मारला तरी पण स्पीड नाही होते आणि त्याला बॅटरी सुद्धा चार्ज होते.
हम्म, हम्म, हम्म. होय का? हो, गाडी चालू.
पॅन्डल चालला की ती मोर जाणार.
होय का? म्हणजे अजून बॅटरी ती चार्ज होते पॅन्डलमुळे.
चार्ज होतच राहते.
त्यांची ही इलेक्ट्रिकल सायकल चालवल्यानंतर मला एक महत्त्वाचा फायदा अजून एक निदर्शनास आला की मी चालवताना काही वेळ एक्सेलरेटरने चालवत होतो, पण काही वेळ मी पॅन्डल देखील मारत होतो आणि पॅन्डल मारल्यानंतर म्हणजे आपली पायाची हालचाल होते आणि जो सायकलने आपल्याला जो पायाचा व्यायाम होतो खूप चांगल्या पद्धतीने.
आणि.
तर हे 2 in 1 ह्याचं बेनिफिट आहेत, म्हणजे इंधनाची बचत होतेच होते, पण आपला व्यायाम देखील खूप चांगल्या पद्धतीने होतो. विपरीत हालात में कुछ लोग टूट जाते हैं, लेकिन जो नहीं टूटते वो रेकॉर्ड तोड देते हैं. म्हणजे ही त्यांच्या वडिलांची बाईक आहे SS 100. ह्या गाडीमध्ये तेल नसल्यामुळे ही गाडी जाग्यावरती 2-4 दिवस असायची आणि त्यातून त्याने ते ध्येय साध्य करायचं म्हणून ह्यो जो इलेक्ट्रिकल सायकलचा प्रवास आहे हा तो करत गेला. इथल्या आजूबाजूच्या लोकांना देखील कल्पना नव्हती, घरातून पैसे मागणे असेल किंवा ते पैसे थोडे थोडे साठवत साठवत त्यांनी हे सगळं किट घेऊन ही सायकल तयार केली. आणि दुर्दैवाने म्हणजे हे ऐकल्यानंतर खरं तर मी हे फक्त सायकलची स्टोरी करण्यासाठी आलो होतो, पण इथे आल्यानंतर मला कळालं की मागच्या 4-5 वर्षापूर्वी सुशांतला डायबिटीसचा आधार मागच्या 4-5 वर्षापासून आहे आणि त्याला इन्सुलिन देखील सुरू आहे आणि घरची परिस्थिती एकदम हालाकीची आणि बेताची असल्यामुळे घरच्यांची खूप ओढाताण होते. त्यामुळे हे जे ग्रामीण भागात लपलेलं टॅलेंट आहे, ह्या टॅलेंटला आपल्या सर्वांच्या पाठबळाची गरज आहे. नेमकं काय आहे ते त्यांच्या आईकडून आपण जाणून घेऊयात. काय मावशी, त्याला त्रास कशाचा आहे? काय
त्रास त्याला साखरेचा.
साखरेचा? नेमकं काय म्हणजे ते मगाशी बोलताना म्हटले की ते मरता मरता वाचलंय म्हणून.
हो, मरता मरता वाचले म्हणजे तो शाळेत बाहेर होता, तिकडं आणला तो, असा उचलूनच आणला आम्ही आणि तिथं ॲडमिट केला दवाखान्यात. मग तेव्हापासून ते चालूच ठेवायला सांगितलं इन्शुरन्स.
मग तुम्ही काय करता? रोजंदारीवरतीच?
हा, रोजंदारीवरच भागवतो.
रोजंदारी. मग काय आहे, मुलाने एवढी चांगली सायकल बनवली, काय कसं वाटतंय तुम्हाला?
मला बरं वाटतं या.
म्हणजे काय कसं केली त्याने सायकल? तुम्ही आता जवळून तो प्रवास बघितलाय, कसं काय काय करायचा तो?
शाळेत आला की ते चालूच करायचा, तो काय जोडाजोडी ही करायचा.
होय का? भविष्यात तुझा काय मानस आहे अजून ह्या सायकलीला घेऊन तुझ्या?
ही सायकलमुळे लोकांचा व्यायामही झाला पाहिजे, इंधन
बचत झाली पाहिजे,
बचत झाली पाहिजे, त्याचा पैसेही वाढत आहेत त्याचे.
तेलाचे पैसे वाढतात.
म्हणून मी इलेक्ट्रिकल सायकल अजून करणार आहे. त्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. पैसे आल्यानंतर मी अजून कुठल्या वेगवेगळ्या प्रकारचे इलेक्ट्रिकल सायकल बनवणार आहे.
बरं. नाही, शुभेच्छा. खरंच सुशांतचा हा जो त्याची जी जिद्द आहे ही अगदी थक्क करणारी आणि प्रेरणादायी देखील आहे. कारण एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये आणि एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील त्याला जी गोष्ट करायची आहे त्यांनी त्याच्या त्या प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावरती त्यांनी ती घडवून आणली. आणि दुर्दैवाने त्याला एक म्हणजे शुगरचा आजार हा एवढा, म्हणजे त्याची शुगर अगदी 350-400 वरती त्या हाय लेवलला जाते. इन्शुलिनची 3 इंजेक्शन त्याला दररोजची द्यावी लागतात. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये देखील त्याने त्याचा जो छंद आहे, त्याची जी आवड आहे, त्याला एवढ्या चांगल्या पद्धतीने त्याने त्याच्यामध्ये कन्वर्ट केलं. तर खरंच सुशांतच्या ह्या सगळ्या कामाला स्पेशल गोष्टचा सलाम. धन्यवाद.